नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रभाग क्रमांक 3, भवानी पेठ, घोंगडे वस्ती, कुंभारवेस, धाकटा राजवाडा, कोतम चौक, कुंभारवेस शॉपिंग सेंटर, मुनाली बोळ, गणेशनगर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी समाज मंदिर, घोंगडे वस्ती, सोनानगर पेठ, काही विश्रांती चौक, कापले बेरीज, सोमानी प्लॉट, सिद्धेश्वर वुमेनस कॉलेज, जून PHE बंगला, भवानी पेठ, पाणीगिरणी, रूपा भवानी देवा मंदिर या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने आजूबाजूला लेंडकी नाला असल्याने व उताराच्या भागामुळे सर्व ड्रेनेज लाईन भरून घरात व दुकानात पाणी शिरल्याने धान्य, घरातील वस्तू वाहून गेल्याने गोरगरीब सामान्य दुकानदार यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्याची नुकसान भरपाई माननीय शासनाने त्वरित जिल्हाधिकारी व महानगरपालिका यांनी पंचनामे करून पोलीस प्रशासनाकडून घ्यावे. तसेच मनपा प्रशासनाकडून माननीय आयुक्त लेंडकी नाला परिसर साफसफाई करून गाळ व ड्रेनेज लाईन व मेन लाईन, पावसाळी गटार साफ करून गाळ काढून द्यावी. तसेच लेंडकी नाल्याची उंची वाढवावी. ज्या ठिकाणी नाल्याची रेलिंगे निघाली आहे त्वरित बसवावे, कारण मागचा पाऊस आला त्यावेळी मुलगा वाहून गेला आहे. पुन्हा असं घडलं तर सदर प्रेत महानगरपालिकाकडे आणून ठेवून प्रशासनावर मनुष्यबळाची गुन्हा दाखल करावी लागेल, याची नोंद घ्यावी लागेल, असे जनसेवक सुरेश अण्णा पाटील, माजी सभागृह नेता, महानगरपालिका सोलापूर यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.